हॅलो, हाय, नमस्ते. कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर मी आज सकाळी सकाळी बनवली होती पावभाजी. मस्तपैकी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत आवडणारी, सर्वांनाच आवडती अशी पावभाजी. विंटर सीझन असल्यामुळे सर्व भाजीपाला उपलब्ध असतो. त्याच्यामध्ये टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची, शिमला मिर्च, फुलकोबी, गाजर, हिरवा वाटाणा हे सर्व व्हेजिटेबल्स मी ह्याच्यात ॲड केले आहे. हे सर्व मी उकडण्यासाठी टाकणार आहे. इकडे बीटही घेतले आहे, त्याच्यामुळे आपल्याला वरचे कलर टाकण्याची काही गरज पडत नाही. पावभाजी करताना नेहमी आपण ज्या भाज्या कच्च्या शिजवणार आहेत त्याला फोडणी देऊन घ्यायची, म्हणजेच तेल घालून जिरी टाकून पावभाजी मसाला टाकून ह्या भाज्या परतून घ्यायच्या व नंतर आवश्यकतेनुसार पाणी घालून परतून घ्यायचे व शिजायला चार शिट्ट्यात आपले पावभाजीचे सर्व भाज्या शिजून तयार होतात. शिजताना मी कांदा, फ्लावर, वाटाणा, थोडासा निम्मा वाटाणा का घेतला व निम्मा मी फोडणीसाठी घालणार आहे. बीट, गाजर, फ्लावर, वाटाणा, बटाटा, टोमॅटो हे सर्व मी शिजण्यासाठी घातले. कुकरमध्ये छानपैकी मऊ शिजतात, त्याच्यामुळे आपल्याला मिक्सरचाही वापर करावा लागत नाही. नंतर अशा पद्धतीने चांगले दोन मिनिट हे सर्व भाज्या परतून घेतले तेलामध्ये व पावभाजी मसाल्यात. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पूर्ण पहा, फुल वॉच करा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. नक्कीच तुम्हाला पावभाजी कशा प्रकारे करतात ते कळेल. अशा पद्धतीने मी चार ते पाच शिट्ट्या घेऊन कुकरला घेतल्या व इकडे बारीक चिरलेले कांदा, टोमॅटो, हे शिमला मिर्च, कोथिंबीर, आले लसणाची पेस्ट हे सर्व आपल्याला फोडणीला घालायचे आहे. थोडेसे वाटाणे. इकडे पहा, भा भाज्या कशा सर्व शिजून निघल्या आहे छानपैकी. ह्याला आपल्याला कढईमध्येच मॅश करायचे आहे. तुमच्याकडे पावभाजीचा तवा असेल तर सर्वोत्तम झालं आहे, पण माझ्याकडे पावभाजीचा तवा नसल्यामुळे मोठ्या कढईमध्येच मी पावभाजी बनवणार आहे. हॉटेल स्टाईल, अगदी मुंबई स्टाईल आपल्याला पावभाजी बनवायची आहे. केमिकलचे कलर आपल्याला ह्याच्यात बिलकुलही वापरायचे नाहीत. त्यासाठी मी मसाल्यांमध्ये पावभाजी मसाला, लाल तरीची मिरची पावडर, आपला घरचा काळा मसाला, हळद, संडे मसाला, सुहाना मसाला हे सर्व मसाले मी पावभाजीमध्ये घालण्यासाठी काढून घेतले, कारण की ह्या सर्वामुळे पावभाजीला खूप छानपैकी टेस्ट येते. कांदा लसूणही मसाला घातला.
चला तर मग पाहूया पुढची रेसिपी, कशा पद्धतीने मी पावभाजीला तडका दिला. त्यासाठी कढईमध्ये तेल घालून जिरं घातलं व नंतर कांदा आपल्याला बारीक कट केलेला त्याच्यामध्ये घालून तो चांगला तेलामध्ये परतून घेतला. नंतर शिमला मिर्च घातली, तीही परतली, कारण की शिमला मिर्च कच्ची असल्यामुळे ती शिजली जाणार नाही, म्हणून कांद्या एक मिनिट परतला की लगेच शिमला मिर्च घालून तीही परतायला घेतली. ते झाले की टोमॅटो घालून घेतला. एवढ्या सर्व सर्व भाजीसाठी मी चार टोमॅटो घेतले होते. दोन भाज्यांबरोबर शि कुकरमध्ये शिजवले व दोन टोमॅटो बारीक कट करून कढईमध्ये तेलामध्ये परतून घेणार आहे. अशा पद्धतीने मी मस्तपैकी मुंबई स्टाईल पावभाजी बनवणार आहे, एकदम छानपैकी. तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पाहा व तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने मी पावभाजी बनवली. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलाही विसरू नका. जे आपण आल्या लसणाचं व कोथिंबिरीचं हिरवं वाटण बनवलं होतं तेही ह्याच्यात ॲड करून घेतले व तेही चांगले तेलामध्ये परतून घेतले. तेलामध्ये परतल्यानंतरच आपल्याला मसाले जे काढून ठेवले होते ते ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे. थोडेसे तेल घातले. मी होममेड बटर बनवले आहे, ते मी पावभाजीसाठी वापरणार आहे. खूप छान पद्धतीने आपल्याला होममेड बटर तयार करता येते. त्याची रेसिपीही मी तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तेही तुम्ही नक्कीच पहा. कशा पद्धतीने होममेड बटर करून मस्तपैकी घरच्या घरचे घरच्या घरी गावा साजूक तूप व लोणी कसे खा बनवायचे त्याचा व्हिडिओ तुम्ही नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलवरती पहा. तेलामध्ये हे सर्व प परत परतल्यानंतर नंतर हळद घालून घ्यायची. दोन चमचे हळद मी घातली व नंतर थोडेसे बटर घालून चांगले परतायला घेतले. अशा पद्धतीने सर्व भाजी आपण जे कांदा, टोमॅटो व शिमला मिर्च परतली आहे त्याच्यामध्ये थोडेसे पाणी घालून ते एक मिनिट शिजवून घ्यायचे व नंतर आपण जे मसाले काढले ते ते सर्व ह्याच्यामध्ये ॲड करायचे. हेही आपल्याला ते चांगले तेल सुटूस्तर परतून घ्यायचे, म्हणजे भाजीलाही चांगली टेस्ट येते व मसालाही चांगला परतला जातो. छानपैकी मसाला पला परतल्यानंतर आपण त्याच्यात जी भाजी शिजवून घेतली होती कुकरमध्ये ती ते कढईमध्ये ॲड करायची व छानपैकी मॅश करून घ्यायची. मॅश केली की अजिबात मिक्सरचीही गरज पडत नाही व चांगली भाजी चार पाच शिट्ट्या घेऊस तर शिजवली की मिक्सरचं अजिबात गरज पडत नाही व भांडेही आपले खराब होत नाही. त्याच्यासाठी मी अशा पद्धतीने तुम्ही नक्की भाजी करून पहा. मीही केली, एकदम मस्तपैकी आपली भाजी तयार झाली. आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचे व अशी मॅश करून घ्यायची.
व नंतर लाग एक्स्ट्रा पाणी लागणारे वरणं घालायचे. मॅश केल्यानंतर एकदम छानपैकी आपली ग्रेव्ही टाईप भाजी तयार झाली. वासही खूप छानपैकी घरात दरवळत होता. एकदम सुवासिक पावभाजी आपली तयार झाली. बाहेरपर्यंत वास गेलता. आमच्या घराच्या बाहेरच वाट्यावरती पावभाजीचा वास दरवळला होता. तुम्ही नक्की अशा प्रकारे टाय ट्राय करून पहा. वरनं डेकोरेशनसाठी थोडी कोथिंबीर घातली, नंतर बटर घातले व मस्तपैकी दहा मिनिट भाजी कमी गॅसवरती शिजवून घेतली. एकदम छान व चविष्ट, पौष्टिक, हेल्दी अशी भाजी आपली तयार झाली. तुम्ही नक्कीच ही रेसिपी ट्राय करा. नंतर मी काय केले की भाजी शिजल्यानंतर मुलांना गरम गरम बटर लावून पाव गरम करून दिले. खूप छानपैकी आपली पावभाजी तयार झाली. नंतर तव्यावरती बटर घालून अशा पद्धतीने चांगली पाव शेकवून घ्यायची. तुम्हाला कडक पाहिजे असले तर कडक ठेवा, नाहीतर जास्त बटर घालून कडक करू शकता. व तुम्हाला मसाला पाव बनवायचा असेल तर बटर घालून त्याच्यावर आपण जी पावभाजी बनवली आहे ती तव्यावरती घालून नंतर त्याच्यावरती पाव शेकवले तर एकदम एकच नंबर पावभाजी आपली लागते. तुम्ही मसाला पाव खायचे असले तर तुम्ही मसाला पाव खाऊ शकता, नाहीतर नुसते बटर पाव खायचे असले तरी बटर पाव खाऊ शकता. पण इथे दोन्ही पद्धतीने मी पाव शेकले होते. एकदम छानपैकी मस्तपैकी आपली होममेड पावभाजी तयार झाली. मुंबई स्टाईल पावभाजी नक्कीच रेसिपी ट्राय करून पहा. कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. प्लीज माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा. Thank you for watch my video. Bye bye.